विविध विकास कामांचं लोकार्पण, काही कामांचं भूमिपूजन या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या गावाचे सरपंच ताईंचे पती माननीय चेतनजी पवार, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी काही वरिष्ठ अधिकारी पण आलेले आहेत. काहींचा नामोल्लेख मी मुद्दामहून टाळतो आहे. ते सर्व सन्माननीय अधिकारी, शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोहर बापू बच्छाव, दाभाडीचे शशीभाऊ निकम, अविनाश शिरसाट, प्रमोदजी निकम, चंदूदादा देवरे, तहसीलदार विशालजी सोनवणे, आदरणीय मंच, आपल्या सौंदाणे गावाचे सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आपल्या गावाचं या कार्यक्रमाचे आयोजक माननीय दादा सूर्यवंशी गावाच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या वतीने, मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने अभिनंदन करतो. जसं आता भरत काका आणि अनेक मित्रांनी त्याचा जीवनपट मांडला, मला वाटतं की कदाचित खूप लांबचा कालावधी नसेल, सौंदाण्याला तर सांगण्याची गरजच नाही. आणि मी स्वतः पण बघितलेलं आहे की एक वेळ होते की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून दादा सूर्यवंशी, त्याचे बंधू असते, मी पाहिलेलं आहे की लग्नांमधले फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंगचं पण काम दादा सूर्यवंशी आणि त्याच्या भावाने केलेलं आहे. आणि त्या प्रतिकूल परिस्थितीमधून मार्गक्रमण करत आज कोण बोलला की राजदूत वरून बीएमडब्ल्यू, विषय बीएमडब्ल्यूचा नाही. बीएमडब्ल्यू गाडी जरी मोठी असेल परंतु त्या गाडीत बसल्याच्या नंतर पण आपल्या गावाच्या विषयी तळमळ असणं, आपले पाय जमिनीवर असणं, मला वाटतं ही जास्ती महत्वाची गोष्ट आहे.
आणि म्हणून आज अनेक कामांमध्ये जसं आता चेतनने सांगितलं की एखादं काम मंजूर झाल्याच्या नंतर, आता उदाहरणार्थ अभ्यासिका आहे, अभ्यासिका आपण मालेगाव तालुक्यामध्ये पाच सात गावांना देतो आहोत, पन्नास लाख रुपये त्याचं एस्टिमेट आहे. परंतु मला विश्वास आहे की संपूर्ण तालुक्यामध्ये पाच ठिकाणी दहा ठिकाणी जरी अभ्यासिका दिल्या असतील तरी सर्वात उत्कृष्ट अभ्यासिका ही आपल्या सौंदाणे गावाची असणार आहे. कारण त्या पन्नास लाखामध्ये दादा सूर्यवंशी आणखी पाच पंचवीस लाख पन्नास लाख रुपये तिकडे स्वतःच्या कष्टाच्या पैशांमधनं टाकणार आणि आपल्या गावाची मुलं शिकली पाहिजे, पंचक्रोशीची मुलं शिकली पाहिजे, त्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे. त्या काळामध्ये आपली परिस्थिती नव्हती, परंतु आज आपली परिस्थिती आहे आणि त्या विद्यार्थ्यांना या सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकतो या भावनेतून मला वाटतं की दादाने तो निर्णय केला. आणि मग केशव असेल, भरत काका असेल, ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आम्ही सगळ्यांनी बसून की ही जबाबदारी आपण दादावर सोपवू. त्याच पद्धतीने आता गावाची शाळा सुद्धा स्वतःच्या मेहनतीच्या पैशांमधून बांधून देण्याचा निर्णय दादाने त्या ठिकाणी केलेला आहे. ती जी पाटाची चारी आहे ती चारी सुद्धा स्वखर्चाने त्या ठिकाणी सर्व भागाच्या शेतकऱ्यांसाठी ते पाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. मला वाटतं की एक प्रकारे आपण या मातीचे काही देणं लागतो, त्यांचे काही ऋण आहे, त्यांचे काही उपकार आपल्यावर आहेत. या भावनेतून दादा आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी काम करत आहे. मला व्यक्तिगत जर विचाराल तर मला वाटतं की त्यांच्या आईचे आशीर्वाद, त्यांची आईची वागणूक आजही परखडपणे त्यांचे जे काही विचार आहेत आणि जो काही आशीर्वादांचा ठेवा आहे, पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलंय की एक मोठा बाका प्रसंग या कुटुंबावर आला, परंतु आपण जेव्हा बोलतो की देवाची शक्ती आणि देवाचे आशीर्वाद काय असतात, त्या प्रसंगातनं बाहेर त्याचं कुटुंब जे आलंय त्याच्यातनं आपण त्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
मला विश्वास आहे की जी काही कामं संपन्न होतील ती कामं अतिशय दर्जेदार पद्धतीची असतील, क्वालिटीमध्ये असतील. आणि आजूबाजूच्याही गावांना मी मुद्दामहून इकडे बोलवलेलं आहे की आपणही आपल्या प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीने जर विकासाची कामं आपण संपन्न केली तर निश्चितपणे त्या गावाचा विकास त्या ठिकाणी साध्य होऊ शकतो. मागच्या आठवड्यामध्ये आपण संपूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये जलपूजन यात्रा सुरू केली. प्रामुख्याने गिरणा मोसम नद्यांवर जे बंधारे आपण बांधलेले आहेत, त्याच्यासोबतच तालुक्याच्या ज्या उपनद्या आहेत, सौंदाणे भागाचा जर विचार केला तर परसूल असेल, गलाठी असेल, पुढे जर आपण गेलो काधोळी असेल, पुढे आणखी गेलो तर बोरी नदी असेल, दाभाडीकडे जर आलो तर जोध्यार नदी असेल, या ज्या काही उपनद्या आहेत या उपनद्यांवर या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्यापर्यंत सेरीज मध्ये जे बंधारे बांधण्याचं आपण नियोजन केलं, मला वाटतं की आज जसं परसूल गलाठीचं इकडे सांगण्यात आलं, कदाचित फार मोजक्या जागा आता शिल्लक राहिल्या असतील की जिथे बंधारे आपण बांधू शकतो. त्याच पद्धतीने आपण तालुक्यातल्या इतर नद्यांचा जरी विचार केला, मागच्या आठवड्यात काही पदाधिकारी माळमाथ्यावर पण आले होते आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे की या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्यापर्यंत, त्या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्यापर्यंत सेरीज मध्ये बंधारे बांधून आपण त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी देण्यामध्ये काही का होईना, काही प्रमाणात का होईना आपण त्या ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत. अर्थात काही बंधारे पाहायला मी जाणीवपूर्वक तुम्हाला बोलवणार आहे. पुढच्या आठवड्यात आणखी पाऊस सांगितलेला आहे. आता आतापर्यंत तरी आपल्या तालुक्यामध्ये जो काही पाऊस झाला तो पिकांच्या साठी वेळोवेळी जेवढं पाणी लागतंय, परमेश्वर देवाने कृपा केली की वेळोवेळी पाऊस पडत गेला. म्हणायला गेलो तर अजूनही जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढण्या इतपत पाऊस झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या पूर पाण्याच्या माध्यमातून आपण सर्व बंधारे त्या ठिकाणी भरून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणखी अतिवृष्टी सांगितलेली मला वाटतं दोन तारखेपासून, आणि माळमाथ्यावर तर आता कदाचित, कारण पहिल्यापासून पाऊस तिकडे झाला आणि काही ठिकाणी आता जमीन उफाळायला लागलेली आहे आणि म्हणून देवाला आता त्या भागासाठी विनंती करावी लागणार आहे की देवा जरा पाऊस थांबू द्या, नाहीतर आणखी पंचनामे नुकसान भरपाई ती मागणी आता सुरू होईल की काय, अशा प्रकारची परिस्थिती महामातेवर कदाचित निर्माण होऊ शकणार आहे. आणि म्हणून काही जे बंधारे बांधलेले आहेत ते पाहण्याच्यासाठी पण तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे बोलवणार आहे. मी वेळेचं भान ठेवतो, बऱ्याच वेळेपासून बाहेर गावाचे पण पदाधिकारी सगळे आलेले आहेत, परंतु आता माननीय चंदू देवरे साहेबांनी जी नारपारच्या संदर्भातला विषय आपल्या समोर ठेवला, मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल. कदाचित एवढ्या महिन्याभरात आपल्या कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, पुढचा काही नांदगाव आणि मग पुढे जळगाव जिल्ह्याचा काही भाग सुरगाणा तालुक्याच्या साठी एक चांगली आनंदाची बातमी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे जलसंपदा मंत्री पण आहेत आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या वतीने आनंदाची बातमी लवकरच आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल. काका जे काही आताची नाही गोष्ट, जुन्या काही वर्षांच्या पूर्वी खाट टाकून कॅनलवर बसायचा आणि मग पुढला गावात काकांना नाव घरी बोलत ते सौना नावाला पुढे पाणीच नाही येऊ देणार, आहे का नाही? तर तशी परिस्थिती निर्माण होणार नाही. जे पाणी यायला वीस दिवस लागायचे ते पाणी दहा दिवसात कसं होईल त्याचंही नियोजन आपण त्या ठिकाणी करायला घेतलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्यांना जर पाणी उपलब्ध करून दिलं तर आपल्या भागातला शेतकरी एवढा कष्टाळू आहे की तो निश्चितपणे कष्टपूर्वक शेती करून चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी काढू शकतो, दर्जेदार उत्पन्न काढू शकतो आणि दोन पैसे मिळवण्याची धमक आपल्या शेतकऱ्यांमध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी आहे. मला वाटतं लवकरच आपल्या तालुक्यामध्ये जे पाच कृषी महाविद्यालय त्याचा पहिला टप्पा बांधून पूर्ण झाला, त्याचं लोकार्पण पण कार्यक्रम आपल्याला संपन्न करायचा आहे.
त्याचं आमंत्रण द्यायला सर्व पदाधिकारी गावागावात लवकरच जातील आणि ते सर्व पाच कृषी महाविद्यालय पाहिल्याच्या नंतर तुम्हाला सर्वांना आनंद होईल, तुम्हाला अभिमान वाटेल. कदाचित कृषी शिक्षण घेतलेले काही अधिकारी असतील, काही पदाधिकारी असतील, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकाच वेळेस पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज महाराष्ट्रात फक्त मालेगाव आहे, फक्त मालेगाव. आणि तो जो प्रकल्प उभा राहिला, काही साकारतो आहे, तो प्रकल्प पाहिल्याच्या नंतर तुम्हाला सर्वांना आनंद होईल, तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल. मला वाटतं महाराष्ट्रातून साधारणतः बाराशे ते पंधराशे विद्यार्थी आपल्या मालेगावच्या काष्टीच्या पाच कृषी महाविद्यालयांमध्ये शिक्षणाच्यासाठी येतील. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातले बाराशे पंधराशे कुटुंब, त्यांचे मित्र परिवार, त्यांचे नातेवाईक आपल्या मालेगावला जोडले जाणार आहे. उद्याच्याला मालेगावचा विकासाचा जो इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये हे पाच कृषी महाविद्यालय महत्वाची भूमिका बजावणार आहे. आज राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत साधारणपणे दहा जिल्हे येतात, अगदी जळगाव नंदुरबारच्या पासून तर कोल्हापूरच्या पर्यंत. आणि म्हणून उद्या जेव्हा राहुरी कृषी विद्यापीठावरचा ताण पाहता, लोड पाहता, राहुरी कृषी विद्यापीठाचं जेव्हा विभाजन होईल तर धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक जिल्हा या चार जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारं केंद्र आपल्या काष्टीला आकाराला येत आहे. आणि या पाच या चार जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना आपल्या काष्टीच्या कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे मार्गदर्शन होईल हा मी आपल्याला विश्वास देतो. आणि या महिन्याभरात त्याचं लोकार्पण पहिल्या टप्प्याचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी निश्चितपणे संपन्न होणार आहे. आपण शंभर खाटांचं महिला रुग्णालय मालेगावला बांधून पूर्ण केलेलं आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात त्याचंही लोकार्पण आपण करणार आहोत. आपल्याला माहिती असेल, आपल्या घरामध्ये जेव्हा नवीन सदस्य येतो, महिला डिलिव्हरीला दवाखान्यात आपण पाठवतो, तर एक महिला डिलिव्हरीचे खाजगी दवाखान्यामध्ये दहा वीस हजार रुपये बिल द्यावं लागतं. सीझर केस जर असलं तर पाच पंचवीस हजारच्या पुढे बिल द्यावं लागतं. आणि म्हणून हे शंभर खाटांचं जे हॉस्पिटल लहान बाळ आणि फक्त महिलांचं जे आपलं बांधून पूर्ण झालेलं आहे, त्या हॉस्पिटलमध्ये मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल की मुंबईच्या नंतर मुंबईच्या खालोखाल चांगल्या सुविधा आपल्या त्या रुग्णालयामध्ये आपण निर्माण केलेल्या आहेत. आणि त्या रुग्णालयाच्या माध्यमातून या संपूर्ण तालुक्याला निश्चितपणे चांगली सेवा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. एम I D C आठशे त्रेसष्ट एकरवर जी आपली निर्माण झाली आणि संपूर्ण तालुक्याचे रस्ते आपण त्या अजंगच्या एम I D C ला पण त्या ठिकाणी जोडायला घेतलेले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सौंदर्याच्या पासून, आघारच्या पासून पुढे रावळगावच्या माध्यमातून आपण त्या एम I D C ला पण जाऊ शकणार आहोत. आणि आताच्या घडीला जो रस्ता आपण केलेला आहे, पुढच्या टप्प्यामध्ये त्याला मोठा पण आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. सांगायचं तात्पर्य एकच आहे, जसं चेतन एवढं चांगलं भाषण करतो मला माहित नव्हतं, आता त्याला भाषण करायला मी घेणार झालो बरं आहे. तर ज्या पद्धतीने विकासाची कामं प्रत्येक गावागावामध्ये चालू आहेत, आपले ते काय फक्त बाबा सौंदर्यालाच काम चालू आहेत अशातला भाग नाही, प्रत्येक गावागावामध्ये जी विकासाची कामं चालू आहेत ती विकास कामं ही दर्जेदार पद्धतीची झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून गावांची पण जबाबदारी की त्याच्यावर लक्ष ठेवणं आणि कमीत कमी पुढची पंचवीस पन्नास वर्ष ते काम चांगल्या पद्धतीने असलं पाहिजे, या पद्धतीने नियोजन आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्यांना करावं लागेल. मागच्या एकोणतीस तारखेलाच आपल्या मालेगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरण, मोसम पुलावरची जुनी महानगरपालिकेची जी शाळा होती त्या शाळेचं रूपांतर आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाचं अभ्यासिका साधारणतः तीनशे विद्यार्थ्यांनी एकाच वेळेस त्या ठिकाणी अभ्यास करू शकणार आहे. आणि गेल्या वीस पंचवीस वर्षांपासूनच मालेगावकरांचं स्वप्न होतं की भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्याचं लोकार्पण त्या ठिकाणी आपण सर्वांनी केलेले आणि तुम्ही स्वतःने ते सगळं बघितलेलं आहे.
काही कामं अपूर्ण आहेत आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये ही सगळी कामं आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. मुहूर्त असल्यामुळे आपण त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण सोहळा संपन्न केलेला आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला जी काही संधी उपलब्ध होईल, आता काकांनी दादाने किती ना काम लिहिलंय सर, आपण सर्वजण आहोत ना, त्याच्यामुळे त्यांना डोक्यात जर आता तुम्ही आमदार की मागला दरवाजा असं जर घाला तर मग कामावर लक्ष कमी होईल त्यांना. आणि म्हणून आता इथे भगवान विठ्ठलाच्या मूर्ती आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे. पांडुरंगा हा गोरगरिबांचा दैवत आहे, गोरगरिबांचा कष्ट करायचा देव आहे. आणि आपण पाहतो की शेकडो किलोमीटर पायी वारकरी पायी दिंडीला जात असतात आणि त्यांना माहिती आहे की पांडुरंगाकडे मागण्याची गरज नाही, निष्काम भावनेतनं तुम्ही सेवा करत राहा, पांडुरंग त्याची दखल घेतात आणि पांडुरंग त्याचे आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून आपण आपलं कर्तव्य करत राहायचं असं, आपण आपलं काम करत राहायचं असं. दादा भुसेला स्वप्नात पण माहित नव्हतं दादा भुसे कधी आमदार होईल आणि मंत्री तर कधी डोक्यात पण नव्हतं, परंतु जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने एक सामान्य व्यक्ती पण मोठ्या पदापर्यंत काम करू शकतो. आणि त्याच्यासाठी मला वाटतं की गोरगरिबांचे आशीर्वाद हे सगळ्यात महत्वाचे असतात. आणि त्या पद्धतीने दादाचं संपूर्ण कुटुंब गोरगरिबांचे आशीर्वाद कसे मिळतील आणि एका क्षेत्रामध्ये नाही अनेक क्षेत्रांमधनं त्याने त्याचे नातेवाईक असतील, आपल्या गावातली मुलं असतील, त्यांनाही रोजीरोटीचं साधन निर्माण करून दिलेलं आहे, रोजगार निर्माण करून दिले. मला वाटतं की ही पण विषय तेवढेच महत्वाचे त्या ठिकाणी निश्चितपणे आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा दादा सूर्यवंशी आणि त्याच्या संपूर्ण परिवाराचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कदाचित अशाच चांगल्या भावना असल्यामुळे, असंच चांगलं हृदयातनं वागणं असल्यामुळे गोरगरिबांचे आशीर्वाद, देवाचे आशीर्वाद, मागच्या काळामध्ये जी काही दुर्घटना झाली त्या काळामध्ये ते आडवे आले आणि त्याच्यामुळेच त्या मोठ्या घटनेतनं सुद्धा त्यांचं कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यातनं सावरून आज त्या ठिकाणी मार्गक्रमण करताना आपण सगळेजण पाहतो आहोत. आणि आपल्या सर्वांचं प्रेम दाभाडी पासून तर अनेक गावांचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाला शुभेच्छा आशीर्वाद देण्याच्यासाठी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी गावगावच्या पदाधिकाऱ्यांचं पण मी स्वागत करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने आपल्या तालुक्याच्या विकासासाठी आपल्या सगळ्यांना कार्यरत राहायचं आहे हा संकल्प आजच्या या सभेच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी करूया. पाण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या भावना असणारे अनेक नेते, चंदूने जे नावं घेतली त्या जुन्या नेत्यांनी सुद्धा पाण्याच्या संदर्भामध्ये त्या काळाच्या पासून आग्रह धरलेला, पाठपुरावा केलेला. मला वाटतं आज जी काही सूचना माझ्यासाठी आहे की त्या बंधाऱ्याची उंची वाढवणं, तिकडे गेट बसवणं, तर त्या कामाच्यासाठी पण जो काही निधी लागेल उद्याच तुम्हाला आमदार निधीचं पत्र त्या ठिकाणी दिलं जाईल.
शिवाजी महाराज की जय. दादासाहेब भुसे तुम आगे बढ़ो.
आणि ती बी जबाबदारी काका दादावरच ती टाकून, कारण निधी कमी अधिक पडला तरी काम पूर्ण करणं जबाबदारी. आणि त्याच्यासोबतच तो पुढचा जो बंधारा आहे तो जो तुटलेला आहे तर कशाची पण वाट न पाहता तो बंधारा पण दुरुस्त करून टाकायचा आहे. पुढच्या पंधरा दिवसात महिन्याभरात आनंदाची बातमी अगदी उमराण्याच्या पासून देवळ्याच्या पासून आपल्या सगळ्या तालुक्याला त्या ठिकाणी मिळेल हा तुम्हाला विश्वास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.